हं. आज किसान सभा, सीटू कामगार संघटना आणि शेतमजूर युनियनच्या वतीनं संभाजीनगर येथे मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी कामगारांचा भव्य मोर्चा काढला आणि मोर्चेकरांमध्ये संताप इतका जबरदस्त होता की त्यांनी विभागीय आयुक्ताच्या कार्यालयामध्ये सगळे मोर्चेकरी गेले आणि संतप्त भावना व्यक्त केल्या. अर्थात हे आंदोलन शांततेने झालं, परंतु मराठवाड्यातल्या जनतेचं नैराश्य आणि संताप ह्याच ह्या हा तिथे प्रकट झालेला आपल्याला दिसून येतो. आज मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणजे पिकं गेलेली आहे, सोयाबीन आणि कापूस गेलेला आहे, जिथे फळबागा होत्या त्या त्या सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, शेती खरवडून गेलेली आहे, जनावरं दगावलेली आहेत, घरं पडलेली आहेत काही, आणि अशी परिस्थिती की शेतकरी कुटुंबामध्ये आता आत्महत्याचं सत्र सुरू झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने याच्यामध्ये आत्महत्या केलेली आहे. ते इतक्या भयानक परिस्थितीमध्ये दुर्दैवानं सरकारची मदत अद्यापर्यंत तिथं पोचलेली नाही आहे आणि त्यामुळे किसान सभा, सीटू आणि शेतमजूर युनियनच्या कार्यकर्त्यांनी सबंध मराठवाड्याचा दौरा केला आणि पाहणी केली असता असं लक्षात आलं की सरकार अद्याप त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही आणि त्यामुळे सबंध मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातली शेतकरी मजूर हे निराशेच्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्यांच्यामध्ये संताप पण आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. मुख्य मागणी ही आहे की शेतकऱ्याला प्रति एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी. ग्रामीण भागामध्ये अतिवृष्टीमुळे मजुरांचं काम बंद पडलेलं आहे, शेतमजुरांचं काम बंद पडलेलं आहे, त्यांचं उत्पन्न बंद झालेलं आहे, त्यांना पंचवीस हजार रुपये प्रति कुटुंबाला आर्थिक सहाय्य करावं, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करावं. कारण हे आत्ता वेळ अशी आहे की ह्या वेळेला कर्जमाफी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामधले रस्ते वाहून गेलेले आहेत, पूल पडलेले आहेत, इमारती पडलेल्या आहेत, शाळांचं नुकसान झालेलं आहे, इलेक्ट्रिसिटी उद्ध्वस्त झालेली आहे. हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जे सगळं नुकसान झालेलं आहे त्याची ताबडतोबीनं पुनर्बांधणी करण्याची मागणी मोर्चेकरांनी केलेली आहे. विद्यार्थ्यांचे पुस्तकं, वह्या, कपडे ह्याचंही नुकसान झालेलं आहे, त्याही विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या दृष्टीनं त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. आज सरकारकडे एवढा उशीर होतो, इतके दिवस झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत सरकार पोचत नाही. आज आम्ही सरकारी अधिकाऱ्यांना हे सांगितलं की निराशेच्या परिस्थितीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी जाऊन जनतेला धीर दिला पाहिजे, त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे, अन्यथा ह्या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांमध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढेल आणि एक नवीन प्रश्न निर्माण होईल आणि म्हणून सरकारने संवेदनपणे ह्या सगळ्या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे ही मागणी केली. आम्ही हाही त्यांना इशारा दिलेला आहे की आज आम्ही महसूल आयुक्तांच्या कार्यालयामध्ये घुसलेलो आहोत, त्यांच्या दारापर्यंत आलेलो आहोत, मागण्या मांडलेल्या आहेत. जर तुम्ही त्याच्यावर कारवाई नाही केली तर मग मात्र महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. त्यांच्या घरापर्यंत घुसू, मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत घुसू आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडू.